लागला रे.
हॅलो.
कशी तू?
मी एकदम बरी आहे, तुम्ही कसं आहात?
अरे काय हाल सांगू, ही माझी बायको घडीभर सुद्धा बसू दे नाही.
काढा की एकदा हाताखालनं तुमच्या बायकोला, लय त्रास देते ना.
अरे काय हाताखालून काढते तुझं बोलवा भेटाना, काय व्हायना काय व्हायना, आणि तिला काय हाताखालून काढते.
आता तुम्ही कशात बिझी असता, सारखं बायको बायको करत असता, माझ्याकडे बघायला वेळ आहे का तुम्हाला?
अरे मस्त खरं आहे बाबा, पण आता ती सटवी माहीत नाही होय तुला.
वाईट बघा आमच्याकडं थोडंफार, नका सारखं बायको बायको करू.
अरे सटवी हलवून देत नाही आणि काय करते.
सटवीला काढा की हाताखालनं.
ते तीच करावं लागेल मला, त्याकडे बघावंच लागेल एकदा. बरं काय नाही, मजेत आहे.
काय चाललंय आणखी?
तुझं काय चाललंय?
मी पण मजेत आहे.
हा मजेत आहे ना. हा टाकतो बॅलन्स ना.
हम्म. तुमची हो.
किती रुपयाचा आहे? पण आमचं हाय राव बॅलन्स, आमचं संपलं नाही अजून.
बघा तेवढं बॅलन्स.
हा आणि ते किती रुपयाची लॉटरी लागली म्हणले?
2000 रुपयाची.
2000 रुपयाची होय.
हा.
बरं, पण त्याला काय काय द्यावं लागेल तुमच्याकडं?
सगळे आधार कार्ड, पॅन कार्ड, सगळ्या कागदपत्रे अगोदर द्यावी लागते.
पण माझ्या बायकोचं कुपन फाटलेलं आहे ना.
होय.
हा छिद्र पडले त्याला.
मग आता होय का?
हा.
बर, मग तरी आहेत दुसरे ऑफर.
कायला काही येड्यात काढतात लोक, कुठं लॉटरी लागली आणि कुठं 25 लाख आलं आणि कुठं 22 लाख.
बर झालं का
कवा आली?
काम? झालं का काम?
कुठं एकच पाव पडलाय शेणाचा आणि उचला की शेणानं उचलतो किती का त्याला का लागत आहे 10 तास.
किती वेळ झालं तुम्ही इथं आलेले?
जरा असं 15-20 मिनटं. काय काम आहे काय आहे की एक शेणाचा पाव आता तेवढा उचलतो मी
मग कधी?
लगेच.
15 मिनिटं फोनवर बोलत होते. कसली लॉटरी लागली हो कुणाला?
काय माहीत बा, ती फोन आलता आणि ती म्हणली बा लॉटरी लागली तुम्हाला 2000ची. आधार, तुझं आधार कार्ड आहे का?
काय नको मला लॉटरी बिटरी, तुम्ही बसा घेऊन घ्यायची असेल तर.
अरे
लॉटरीचं मला सांगायला लागले तिथं पुदाक.
हा शेण ते तेवढं यांना खोर आणून दे ना.
घ्या ते शेण काढून. काय गरज नाही, आणा नाही तर बसा. माझ्या उपकारालाच काम करतात.
टाका टाक. हा शेण नसतं काय कुठं? मी काय शेण काढणारा माणूस आहे काय? परत फोन करावा लागेल हिला. नको म्हणत असतोय मी असले शेळ्यान बिळ्यान जाडरे लेंड्यान टाकरे घासन.
हो.
कशाला ठेवलंय रे तो हे?
कशाला ठेवलंय म्हणजे?
आणि तुपलं तू नाही तर मग ते शेळ लेंड्या बिंड्या सगळ्या काढीत जातो.
त्यांच्यापासून दूध बीध मिळतंय, मग ते खायला लय बरं वाटतंय आणि त्यांचं काय करायला नको.
कोण खातंय?
कोण खातंय? विकता तरी ना, पैसे येतात ना त्याच्यातून.
त्यांचं तुलाच पुरा ना दुधाला.
तुलाच पुराणा काय.
25 टाइम चहा पितीस 25.
अयो, ते नेऊन आतमध्ये ते पाजा पहिलं पाणी.
हा आलोच पाहिजे तू.
हा.
आलोच ना पाहिजे तो ना ह्यांना तर पाच कितावर.
कुठं चालले? कोणाचा फोन आलाय?
लय पंचायती तुला.
हा, पंच बघितलंच पाहिजे नेमकं चाललंय काय.
आला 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 आला. बोल की.
फोन का हो लवकर उचलला नाही?
अरे तुला माहित नाही का ती बायको माझी तिथं होते शेळ्याला पाणी पाजा म्हणत होते बाबा.
एवढं काय भेटताय तिला?
काय तुला काय सांगावं आता,
इतकं बायकोला भेटतात का?
जन्माचे काने नाही काय नाही कुणी तसा खेळ आहे तुला.
किती काम करताय बायको तरी किती कामाला लावते तुम्हाला? साधा फोन उचलाय तुमच्याकडे वेळ नाही.
फक्त आहे ना त्याची साडीच धुवायचं राहिलंय बाबा, शेण काढावं लागतंय.
ती पण काय दिवसांनी करायला लावल ती.
जरा नीट बोल ना आता, केलास फोन तर बोल ना.
काय चाललंय?
काय नाही बाबा बरं आहे.
फोन मला सारखं फोन करायला लावताय, फोन कर नाही काय नाही, इतकं काम काम करून घेती बायको तुमची.
काय आता तुला तर म्हणलं होतं तवा तर लय तुला इष्टिक पाहिजे होती ना, आता कशाला फोन करते मग 17 बाऱ्या.
तर मला काय माहिती बायको असला नमुना आहे.
काय नमुना तो. बरं ऐक ना, मी काय म्हणतोय ऐक ना, करायचा का प्लॅन परत लग्नाचा?
सांगितलंय ना बायकोला हाता. हा, काय?
तुझी तयारी असली तर मी एका पायावर उभा आहे, ती बी चप्पल काढून.
करू की. मी बी तयार आहे. तुमच्या बायकोकडे बघा अगोदर, ती मध्ये येऊन आपल्या व्यत्यय आणू नाही लागणार.
तिचं तोंड गप करा, मी आहे ना मुसकावळी ना तिचं जाम.
कसं कसं तोंड गप करणार? तीच तुमचं तोंड गप करते.
ते चालूच असतं, मोठं पाऊल उचलायचं म्हणल्यावर काय करता येईल, देता येईन नरड बिरड दाबता येईन, काय करता येईन रात्र झोपेत.
नरड दाबल्यावर तुम्हाला पोलीस ठेवतील का नेत्याला पकडून आणि तुरुंगात टाकतील?
अरे तुला नाही करायचं म्हण ना मग, नुसता टाइमपास. किती टाइम झालाय?
कुठला टाइमपास ठेवा, माझं खरं खरं प्रेम आहे.
अयो.
अजून थोडं त्या तिकडे जाऊन बसाव ना, घुसावं त्याच्यात.
लय दुखत आहे.
आता का नाही दुखणार, मी आल्यावर दुखणारच ना. लयच प्रेम होतं चाललं होतं नाही का? आ
कस तरी होतंय बा छातीत माझ्या.
छातीत ना, इकडं बघा, इकडं तोंड इकडं करायचं, इकडं बोलायचं.
आणि ते काय तू मग
हा ते काय नाही. चला चला तुम्ही चला, दुखतंय ना, चला मी नीट करते, चला इकडे उठा, चला लवकर बाहेर इकडे.
नाही यार नाही.
इकडे. कुणाचं माझं नरड दाबता का? हा लयच गळा आवळायची प्रॅक्टिस चालली होती फोनवर, तिकडून लय तुम्हाला सांगत होती.
कोण कोण झोपेत आहेस काय तू?
कोण कोण सांगणार आहे?
बघ बघ बरं कुणाला फोन लावला ती.
काय दाखवाय, काय दाखवू नका इथं, माझे कान काय कुठे गेले नाहीत, स्वतःच्या कानाने ऐकले. 5 मिनिटं होते इथं.
मला काय माहिती तुझ्या कान तुळापूरला गेलं ते काय, मला तरी काय माहिती आहे, मला नाही माहिती.
हा तुळापूरला गेलते काय?
मी ना
लयच लयच दुसरं लग्न करू वाटायला काय? हा
अरे नादवा लागत असतं एखादं
काय देईन अशी मी पण ठेवून, नादवा लागत असत तोंड ते घेऊन. मला तसलं बोलायचं नाही. तिथं कोण आहे ना सटवी, माझ्यासमोर येऊ द्या, फक्त फक्त कळू द्या मला.
तोंड ते घेऊन
नाही तुमच्यासमोर जिपऱ्या धरू धरू आपटले ना, माझं पण नाव बदला.
नीट बोल नाही
नीट बोल ना काय, तिला लय बोलल्यावर लगेच झोमतं काय तुम्हाला? एक काम नीट करता येईना. आ तिला फक्त येऊ द्या माझ्यासमोर, नाही तिच्या झिंजा अशा उपटून काढल्या ना मग बघा.
नीट.
काय नीट काय नीट, लय मिरच्या लागायला लागल्या काय तिला बोलल्यावर?
तुला एक कामाचे
तुला कामाची काय कामाची, इथं स्वतःला एक काम सांगितलं तर नीट करता येत नाही.
शानच काय चाललं मी उचला शान
तरी म्हणलं माणसाला त्या दिवशी अशी कोणती मोठी लॉटरी लागली होती, लॉटरीचं हीच लॉटरी होती काय नो, ते बोट नाही करायचं माझ्याकडे.
गप. संध्याकाळी काय आणायचं? चिकन आणायचं का?
काय ना का आणू काही ना, पार्टी करायची का आता लग्नासाठी?
मासे आणू ना.
ना आता लग्न जमलंय ना दुसरं, मग पार्टी देता काय मला?
तसं नाही, मला जरा खा वाटलं, तू लय आरडून आरडून वाळून चाललीस त्यामुळं म्हणलं
मग कसं आहे सारखं तिकडं. आणि तुम्ही लय सुधरायला लागले तिच्या नादी लागू लागू.
तुझ्या कारकाशानी.
नाही नाही तिच्या नादी लागू, ती लय खाऊ घालते ना, मग अशी व्हायला पाहिजे नव्हते आतापर्यंत तुझ्या कर्कशाने.
हा
माझा आता आवाज कसा ऐकू वाटन, तिकडून लय गुलू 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 बोलते ना फोनवर, तिथं लगेच असं हॅलो काय करती, खाल्लं का पिल्लं का, ती तिकडून लगेच सटवी म्हणती कशी लय तुम्हाला काम लावती.
कानातच कस तर होत लय कानात गुदगुद होत बा. काय किती जीव आहे माझ्यावर तिचा.
यायचं ना मग तिने इथं दाना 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 काम करायला, लय घर सांभाळून दमते का इथं?
अरे तिच्यावर लय जीव आहे माझ्यावर, किती जीव आहे तिचा माझ्यावर बघितलं ना, तुझ्या वडिलांनीच ती भक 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 करीत.
अगं बाई लय जीव दिसतोय की म्हणून एवढे सुधरून गेले. जीव आहे म्हणे नुसती फोनवर तेवढी गुलू गुलू बोला येते.
आता ती जीव लावित तर तुम्हाला अन्न गोड लागू देणार एक तर आहे का?
हा हा एक तर आहे का, मी पण नीट सांगते, नीट शिस्तीत राहा, नाही तर सगळं मला पण करता येते, कळलं का?
दात आहे तर चण नाही, चण आहे तर दात नाही. नाही
माझ्याजवळ पण फोन आहे,
हे तसं असतं काय कुठं?
तसं नाही माझ्याकडे तसंच असतं, नका सांगू, जशाला तसंच असतं.
शान उचलू ना ते खराटा तो झाडला का तिथलं?
हा मी नाही झाडणार, झाडायचं गपचूप.
हा मग मी झाडतो.
आणि इथून पुढे सांगते, परत जर मला फोनवर बोलताना दिसले, त्या बाईचा फोन आला, तुम्ही आणि माझे, तुमची परत काय खैरच नाही, नीट सांगते.
हम्म हम्म
आता शिस्तीत सांगितलंय, परत शिस्तीत नाही सांगणार. सरळ माझ्या आईबापाला बोलून घेईन, बस झालं तुमचा तमाशा इथला.
काय म्हणली?
काय म्हणले काय काय म्हणले, आता कानात काय गेलं का तुमच्या?
बोलत बन बन नादी लागत बसते.
हसत आहे काही, पाय तिकडं. अंगात नाही जीवन, चालले दोन दोन बायका करायला.